हां, चालेल.
सुरज चव्हाण यांना अजून अटक झाली नाही, त्यामुळे छावा संघटना आक्रमक आहे. आज निलंगा बंदची देखील त्यांनी हाक दिलेली आहे.
नाही, म्हणजे खरं तर एवढ्या पद्धतीने ज्या पद्धतीनं त्या
लोढांवरही गुन्हे दाखल.
लोढावर गुन्हा दाखल झाला आहे बलात्कारांचा, परंतु बाकीचे खूप लोक आहेत, आता करू देत ना कारवाई. फक्त कोणालाही प्रोटेक्शन घालू नका. आमचं तसं म्हणणं आहे की कोणी कोणत्या पक्षाचं असो, सगळ्यांनाच कारवाई झाली पाहिजे त्यामध्ये असेल तर. सत्य तपासून 100% फार मोठं रॅकेट आहे.
म्हणजे मोठं रॅकेट सक्रिय होतं या सगळ्यामध्ये.
आणि मी सांगेल की तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये एक 50 एक लोकं तरी किमान सगळे अधिकारी घेऊन आणि लोकप्रतिनिधी घेऊन आहे. हनी ट्रॅप आहेच. हनी ट्रॅप म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मोठे मोठे अधिकारी आणि आजी माजी सगळे राजकारणातील मंत्री, ठिकाणी अनेक मोठे मासे, हे सगळे त्यामध्ये ट्रॅप झालेले आहे. हा ब्लॅकमेलचा धंदाही हा मोठ्या जोरात सुरू झाला होता. ज्याचं नाव पुढे आलं तो लोढा, त्याने अनेकाकडून म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेतले, ज्याची आहे त्याच्याकडूनही पैसे वसूल केले. तो किमान 200 कोटी रुपये याच्यातून कमान वसूल केलेला आहे, अशी माहिती सगळीकडे मोठ्या जोरात सुरू आहे. म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेत जाणं हे धंदा त्यांनी राजरोसपणे सुरू केला आहे. आता ते कोणाचा कार्यकर्ता मी यावर बोलणार नाही, पण हे उघड लवकर होईल आणि जे झाकलेले चेहरे आहेत ते.